ओबीसी जनमोर्चा पुरस्कृत ओबीसी बहुजन पार्टी माननीय प्रकाश अण्णा शेंडगे, मुंबई यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 6 महिन्यापूर्वीच निर्माण झालेली आहे. या अनुषंगाने लोकसभेमध्ये आम्ही काही उमेदवार उभे केले होते. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेसाठी 288ही ठिकाणी उमेदवार आमदारकीसाठी उभे करण्याची आम्ही घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगाने पश्चिम विदर्भामध्ये आमचा दौरा सुरू आहे, पूर्व विदर्भामध्ये आमचा दौरा आटोपला आणि 11 ऑगस्ट 2024 रोजी 3 लाखापेक्षा अधिक लोकांचा मेळावा हा सांगली येथे होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही संपूर्ण विदर्भामध्ये मी राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे या निमित्ताने प्रवास करीत आहे, लोकांशी बैठकी घेत आहे, लोकांच्या संपर्कात येत आहे, त्यांना ओबीसीचं महत्त्व सांगत आहे आणि ओबीसी बहुजन पार्टीसाठी आम्हाला दिवसामधून 2 ॲप्लिकेशनसुद्धा प्राप्त झालेले आहेत आणि विविध ठिकाणावरून आमच्याकडे ॲप्लिकेशन्स येत आहेत. आम्ही त्यातले ॲप्लिकेशन निवडून यासाठी कॅन्डिडेट निवडू आणि त्यांना तयारी करण्याला आम्ही सांगतो आहे. या निमित्ताने जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची शासन आणि प्रशासनकर्ती जमात व्हायचं आहे. हे डॉक्टर आंबेडकरांचं ब्रीद आणि सत्ते वाचून साऱ्या कळा झाल्या अवकळा ज्योती म्हणे, असं महात्मा ज्योतिराव फुले ज्यांना डॉक्टर आंबेडकर आपल्या गुरुस्थानी मानतात त्यांचं हे ब्रीद, या ॲक्शनवरती आम्ही काम करतो आहे. ओबीसी आता डिमांडरच्या भूमिकात राहू इच्छित नाही. या देशामध्ये असलेला 55%पेक्षा अधिक ओबीसी हा आता राजकीय लढाईसाठी सिद्ध झालेला आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रामुख्याने मराठा आरक्षणामुळे ओबीसींचं आरक्षण जाते की काय हीही शंका आम्हाला निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी सगळ्या आरक्षणवाद्यांनी एकत्र व्हावं असं त्यांनासुद्धा आमचं आव्हान आहे आणि आम्ही सगळे मिळून इथलं आरक्षणही वाचवू आणि इथल्या महाराष्ट्राचा जो राज्यकारभार आहे हा आमच्या हातात घेऊ आणि या देशातील महात्मा फुले म्हणतात तसं संसाधनाचं फेरवाटप करण्याचा सुद्धा आम्ही कार्यक्रम लावू आणि संपूर्ण महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम, जय.